माझ्याकडून सगळं मिळेल तुम्हाला. आता मी म्हणत सो आम्ही एकंदरीत काय करायचा प्रयत्न करतोय, आम्ही तुम्हाला डिस्काउंट दिलाय, ही एक ऑफर दिली आणि एक होलिस्टिक अप्रोच आहे. होलिस्टिक अप्रोच म्हणजे सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे तुमचं आणि तुमच्या घरातल्यांचा. त्याच्यासाठी काय करतो आम्ही, एक ऑफर दिली, 64% डिस्काउंट देतोय, स्पेशल ऑफर. तुम्ही सेमिनारला आलात, सेमिनारमध्ये तुम्हाला हा सेमिनार आवडला, तुम्ही कोर्स करायचं ठरवलं. कोर्स का करावा लागेल, कारण की या क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रगती करायची असेल, पैसे कमवायचे असेल, शिकावं लागेल, त्याला पर्याय नाही. तुम्ही मग त्याच्यानंतर लाईव्ह ट्रेडिंग केलात, मार्केट अनालिसिस करायला लागला, तुम्ही लाईव्ह सेशन्स करून तुम्हाला स्वतःहून तुम्ही आमच्याकडून हेल्प घेतली, लाईफ टाईम सपोर्टचा वापर केलात, सगळे रेकॉर्डिंग तुम्ही बघायला लागलात किंवा लाईव्ह सेशन्स केलात. हे सगळं करून तुम्ही ट्रेडर, इन्व्हेस्टर, श्रीमंत बनण्याचे मार्ग सगळे शिकलात आणि तुम्ही तुमची इच्छा ठेवून रूल फॉलो करून तुम्ही सक्सेसफुल बनू शकाल. डेफिनेटली Possible आहे. हे दोन गोष्टी फक्त, इच्छा जोरदार असायला पाहिजे आणि रूल फॉलो करायला पाहिजे. बाकी सगळ्या आमच्याकडून तुम्हाला आम्ही सगळ्या गोष्टी देऊ. सो हे सगळं बघितल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतात की बाबा काय नेमकं खरंच मला येईल का, मी करू शकेन का, माझ्याकडे आत्ता तेवढे पैसे नाही आहेत, मी EMI मध्ये देऊ शकतो का, किंवा इक्विटी काय असतं, किंवा मी SIP शिकणार आहे, इन्व्हेस्टमेंट करायचे आहेत, माझं वय 60 आहे, मला जमेल का, मी हाऊस वाईफ आहे, मला जमेल का, माझं शिक्षण नाही, मला जमेल का, असे तुमचे बरेच प्रश्न असतील. ओके, तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी देणार आहे लाईव्ह. तर तुम्हाला काय करायचंय ह्या प्रश्नांच्या उत्तरांमध्ये बघा, तिथं तुम्हाला समोर झूम तुम्ही अटेंड करत असाल तर खाली तिथे रिॲक्ट किंवा रिॲक्शन बटन असेल. बघा हे असं रिॲक्ट किंवा रिॲक्शन बटन असेल, त्याला क्लिक करून तुम्ही हँड रेज इथे लिहिलेलं असेल, हँड रेज करून घ्या. ओके, हँड रेज करा, मी तुम्हाला सगळ्यांना वन बाय वन अनम्यूट करून तुमचे प्रश्नाचे उत्तर देईन. पण त्याच्या आधी मी तुम्हाला अजून काहीतरी महत्वाच्या गोष्टी दाखवणार आहे. रिॲक्ट किंवा रिॲक्शन बटनला क्लिक करून हँड रेज करून घ्या. ओके, ठीक आहे. सो हे करून घ्या, मी तुम्हाला सगळ्यांना वन बाय वन प्रश्नाचे उत्तर देईन. आता मी तुम्हाला सांगतो की एक महत्वाचा प्रश्न पडतो, मला जमेल का, किंवा तुमचा कोर्स केल्याने मला येईल का, मला कळेल का, माझं काहीच बॅकग्राऊंड नाही किंवा मला शेअर मार्केटची थोडीफार माहिती आहे, मला करता येईल का, असे प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं उत्तर मी देतो आणि बाकीचे उत्तर मी देणारच आहे. आता बघा, स्क्रीनवरती मी आहे ना काहीतरी ड्रॉ करणार आहे, मी काहीतरी बनवणार आहे. ते बनवण्यासाठी मी एक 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 शेप आणणार आहे, वन बाय वन शेप आणणार आहे आणि त्या शेपमधून मी काहीतरी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यातून तुम्हाला काहीतरी महत्वाचं शिकवायचं आहे आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांचं एक एकदम बेस्ट उत्तर मी तुम्हाला देतोय. आता बघा, हा शेप आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, हा शेप कशाचा असेल, काय असेल हा शेप? मी असे बरेच प्रकार आणणार आहे. तर हा शेप तुम्हाला कशासारखा दिसतो मला सांगू शकता? सांगू शकता मला हा शेप कशासारखा दिसतोय? ओके, पानासारखा दिसतोय, लीफ वाटतंय, ओके पानासारखा आहे, हार्ट शेप दिसतोय, ओके ऍपल वाटतंय, ओके हार्ट सारखं दिसतंय, लीफ आहे, पान आहे, येस ऍपल वाटतंय, ओके टोपी सारखं दिसतंय, कॅप वाटतंय, ओके ठीक आहे, फुलपाखरूचं पान वाटतंय, ओके ठीक आहे, ओके ठीक आहे. सो अजून मी असे काही शेप आणतो. बघा, हा एक शेप आला, अजून एक शेप आला. मी काय बनवायचा प्रयत्न करतोय तुम्ही सांगू शकता? काय दिसतंय तुम्हाला? तुमच्या लक्षात आलं तर मला सांगा मी काय बनवायचा प्रयत्न करतोय. ओके, सांगू शकता मला? ओके, फिश सारखं कोणाला दिसतंय, कोणाला काय दिसतंय? ओके, गणपती, राईट. गणपती दिसलं तुम्हाला? एक्झॅक्टली. हा गणपती स्टेप बाय स्टेप बनला. मी तुम्हाला जर सांगितलं की हा बघा हा गणपती आहे, मी जर तुम्हाला असं सांगितलं की हा गणपती आहे, दिसतो का तुम्हाला गणपती सारखा, तर तुम्ही म्हणाल अरे हा का बोलतोय, आतापर्यंत चांगलं बोलवतं, आता काय वेड्यासारखं बोलतोय, ह्याला हा गणपती दिसतोय का? तुम्हाला तेव्हा कळालं नसतं मी जर सांगितलं असतं तर. मी आत्ता तुम्हाला जर म्हटलं की हा गणपतीचा एक पार्ट आहे तर तुम्हाला माहित आहे. तसं हा स्टेप बाय स्टेप बनला. असं मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला हे होऊ जमेल, शक्य आहे. तुमची जर इच्छा असेल आणि रूल फॉलो करत असेल तर तुम्हाला जमेल हे. आम्ही आहोत तुम्हाला हे सपोर्ट करायला. हे जेव्हा मी तुम्हाला सांगतोय तेव्हा तुम्हाला असं वाटू शकतं की अरे खरंच मला जमेल का? तर हे असं स्टेप बाय स्टेप जमणार आहे, हे अचानक नाही होणार. तुम्ही कोर्सला आले लगेच दुसऱ्या दिवशी पैसे कमवायला लागले असं काहीच अपेक्षा करू नका, असं कधीच होऊ शकत नाही. सो तुम्ही हे स्टेप बाय स्टेप करू शकता, डेफिनेटली पॉसिबल आहे, कुणालाही पॉसिबल आहे. इच्छा असायला पाहिजे फक्त, वयाचा, अभ्यासाचा, एक्सपिरियन्सचा काहीच एक संबंध नाही. सो हे एकाच्या फीजमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकता येतील. आता काय तुम्हाला ऑफर आमच्याकडून, मी 64% डिस्काउंट सांगितलं, तर आपली एक लाईव्ह बॅच.